O S news, प्रवाह सत्याचा.
एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद. हम सब एक है, हम सब एक है. आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद.
आदिवासी समाजाच्या विविध प्रलंबित मागण्या मान्य होत नाही आणि सरकार या गोष्टी गांभीर्याने घेत नाही. यासाठी शिर्डी येथील शासकीय विश्रामगृह येथे एकलव्य प्रतिष्ठान शिर्डी शहरच्या वतीने बैठक पार पडली. या बैठकीस आदिवासी जन आंदोलन महाराष्ट्र राज्य, आदिवासी एकता परिषद, भिल्ल समाज महाआघाडी, वीर एकलव्य संघटना आदींसह राज्यातील विविध संघटनांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. शंकर बर्डे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीस कैलास माळी, कृष्णाजी सोले, सतीश पवार, शिर्डी नगरपंचायतचे माजी नगरसेवक किरण बर्डे, विजय पवार, राजेंद्र बर्डे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत सर्वानुमते ठराव घेऊन भिल्ल विकास आराखडा मंजूर करून सहा हजार कोटी रुपये स्वतंत्र विकास आराखडा मंजूर करण्यात यावा या मागणीसह विविध मागण्या असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. तर आदिवासी समाजाला गृहीत धरू नये, या मागण्या लवकरच मुंबई येथे जाऊन मांडणार असून जर मागण्या मान्य झाल्या नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हा समाज निर्णायक भूमिका घेणार असल्याचे किरण बर्डे यांनी सांगितले.
महाराष्ट्रातील विविध सामाजिक संघटना एकत्र येऊन आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नावर शासन दरबारी अंमलबजावणी करण्यासाठी अनेक संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आदिवासी जन आंदोलन समिती गठीत करण्यात आली. तिचं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र असेल आणि ही समिती गठीत करण्याचे एकच कारण आहे की जो दोन हजार सात आठ रोजी भिल्ल विकास आराखडा, पारधी विकास आराखडा मंजूर तयार झाला होता. पारधी विकास आराखडा स्वतंत्र मंजूर झाला, परंतु भिल विकास आराखडा मंजूर झालेला नाही. तो शासन दरबारी प्रलंबित असल्यामुळं या समितीचं गठीत करण्याचं काम प्रथम आम्ही केलंय आणि थोड्या दिवसामध्ये भिल विकास आराखडा असेल, राहत्या जागा असतील, कसत असलेल्या उदरनिर्वाहाच्या जमिनी असतील, त्या सर्वच्या सर्व जे सरकार आमचं अंमलबजावणी करते मंजूर करतील त्या सरकारला आम्ही थोड्या दिवसामध्ये मुंबईमध्ये जाऊन पाठिंबा देणार.
आज एकलव्य प्रतिष्ठान शिर्डी यांनी जी मीटिंग आयोजित केली होती त्या मीटिंग्सला सगळ्या विविध संघटनेच्या माध्यमातून विविध कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी आमचा एक निर्णय झालेला आहे की जे गायरान जमीन आहे, शासकीय जमिनीवर जे काही आदिवासी कुटुंबांचे अतिक्रमण आहे तर ते आदिवासी कुटुंबांचे अतिक्रमण नियमित करण्यासाठी सबंध महाराष्ट्रातून आमच्या वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून एक मोठं जनआंदोलन आम्ही छेडणार आहोत. परंतु यामध्ये जर शासनाने आमच्या लवकरात लवकर त्या मागण्या जर मंजूर केल्या किंवा जे राहत्या जागेचे जे आहे की जे निवासी प्रयोजनाचे अतिक्रमण आहे ते देखील नियमित करावे. त्याचप्रमाणे शासकीय जमिनीवरील जे काही अतिक्रमण आहे ते देखील नियमित करावे, यासाठी आम्ही या ठिकाणी मीटिंग घेतलेली आहे. आणि जे काही चौदा एप्रिल एकोणावीसशे नव्वदच्या पूर्वी ज्या जमिनी ज्यांचे अतिक्रमण होते ते नियमित करण्याचा शासनाने निर्णय निर्णय घेतला, परंतु चौदा एप्रिल एकोणावीसशे नव्वदच्या नंतर कुठल्याही प्रकारचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला नाहीये. आणि राज्य शासनाला या मीटिंगच्या माध्यमातून आम्ही सूचित करतो की ज्या पद्धतीनं केंद्र सरकारने वन हक्क दावे अंतर्गत वन हक्क कायदा मंजूर केला आणि त्या अंतर्गत विविध कुटुंबांना त्याचा फायदा देखील झाला, अजून देखील वन हक्क जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर वंचित आहेत, असे कुटुंबांना ते वन हक्क देण्यात यावे व जे काही गावगुंडांकडून इतरांकडून जे त्रास होतो त्यांना तो गावगुंडांकडून त्रास होऊ नये यासाठी एक कठोर कायदा पण देखील या ठिकाणी करण्यात यावा. आणि भविष्यामध्ये जर आमची कामं जर झाली नाही तर मोठ्या प्रमाणावर आम्ही जन आंदोलन पण छेडू आणि समाजाच्या माध्यमातून एक विषय घेऊन आणि परिवर्तनाच्या लाटेने आम्ही जाणार आहोत. परंतु शासनाने या माध्यमातून आम्हाला मोठ्या प्रमाणावर मदत करावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. परंतु तसं न झाल्यास भविष्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं वे वेगवेगळ्या पद्धतीनं रस्ता रोको करू, जागोजागी रस्ता रोको करू, उपोषण करू आणि समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न करू. आणि त्याच माध्यमातून जे काही शैक्षणिक समाजाची डीबीटीचा जो मुद्दा आहे तो डीबीटीचा मुद्दा देखील शासनाने क्लिअर करावा. कारण जे काही महिन्याच्या महिन्याला जी काही रक्कम असेल, वार्षिक जी रक्कम असेल ती त्वरित वार वर्षाच्या वर्षाला जमा करावी अशी देखील या ठिकाणी मी मागणी करतो. आणि तीन योजना ज्या इतर विभागाला वर्ग झालेल्या आहे किंवा त्या माध्यमातून ती योजना मिळती, पहिली जी योजना आहे पशुसंवर्धन विभागाची ती आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून राबवली जायची, ती आता देखील आदिवासी विभागाच्या माध्यमातून राबविण्यात यावी. दुसरी जी योजना आहे शिष्यवृत्ती, जी शिष्यवृत्ती योजना आहे ती देखील जिल्हा परिषदेकडून ती राबवली जाते. पहिले ती जिल्हा आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून राबवली जायची, ती देखील देखील योजना ही आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून राबविण्यात यावी. त्याचप्रमाणे तिसरी जी महत्त्वपूर्ण योजना आहे ती आदिवासी म्हणजे कुटुंब आहे त्यांना शबरी घरकुल योजना आहे ती देखील आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून राबवण्यात यावी, हीच आमची या पद्धतीची मागणी आहे. आणि राज्यपाल नियुक्त समिती जी असती त्या अंतर्गत आम्हाला भिल्ल समाजाला विधान परिषदेवर एका कार्यकर्त्याला किंवा एका कुठल्या तरी नेत्याला आम्हाला त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी द्यावी, हीच या ठिकाणी आमच्या मागण्या आहे. आणि या मागण्या पूर्ण जर झाल्या तर अशा पक्षांना, अशा यंत्रणेला आम्ही पाठिंबा देऊ, हेच एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भिल, जिंदाबाद.
मी अशोक सखाराम माळी, भिल्ल आदिवासी समाज ज्या माध्यमातून पूर्वी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये जो विकासापासून वंचित झाला आणि परिवर्तनापासून सुद्धा तो वंचित राहिला, त्या हिशोबानं आज महाराष्ट्रामध्ये जो ह्या भिल्ल आदिवासी समाजाचा जो विकास आराखडा शासनाने आजपर्यंत दूर केला, लक्ष दिलं नाही, त्या माध्यमातून त्यामुळं आज राज्यातील जेवढ्या भिल्ल आदिवासी समाजाच्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांनी आम्ही सर्वांनी एक एक विचार करून आणि त्या माध्यमातून एक संघर्ष करा संघर्ष राज्य शासनाची करून करून आणि त्या हिशोबानं आम्हाला या समाजाला कसा न्याय मिळेल, कसा विकास आराखडा तयार होईल आणि तरुणांना, युवतींना, वृद्धांना या शासनाच्या योजनेपासून जो वंचित राहिला यांना ह्या योजनेपासून लाभ कसा मिळेल या माध्यमातून म्हणजे आतापर्यंत ज्या कार्यकर्त्यांनी समजा सोडे साहेबांनी, कैलासरावांनी जे मुद्दे मांडले समाजाच्या विषयावर, ते मुद्दे राज्य शासनाने त्वरित लक्षात घ्यावा.
शिर्डी विश विश अतिथीगृहामध्ये, शासकीय अतिथीगृहामध्ये आमच्या आदिवासी समाज, आदिवासी भिल्ल समाजाचा विशेषतः सर्व राज्यभरातून आलेल्या सर्व संघटना या ठिकाणी आज आमची एक समन्वय बैठक होती. ही गेल्या अनेक वर्षापासून आमचे तेच प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. तर येत्या निवडणूक काळामध्ये केवळ सत्ताधारी नाही तर इतरही पक्षांनी त्याचा विचार करावा, कारण आता आमचा हा जो आदिवासी भिल्ल समाज आहे हा जागरूक झालेला आहे. आमच्या मताचं महत्त्व आम्हाला माहिती झालेलं आहे. मागच्या लोकसभेमध्येही तुम्हाला ते दिसलेले आहे. तर त्यांनी आता विचार करावा की आदिवासी समाजाच्या ज्या समस्या आहेत त्यांचं कशा प्रकारे निवारण करता यावं याच्यावरती त्यांनी आता मनन करणं गरजेचं आहे. आणखी आता दोन तीन महिन्यांनी आपल्याला विधानसभा लागणार आहे, तर त्या माध्यमातूनही मी राज्य सरकारने आदिवासींसंदर्भात काहीतरी विचार केला पाहिजे. आमच्या ज्या मागण्या आहेत आता त्या लवकरच आम्ही सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत. आमची मुंबईलाही जायची तयारी आहे. त्यासाठी आज या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी शिर्डीमध्ये एकत्रित आले होते आणि आज एकमताने एक ठराव आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे की येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. आमचे जे काही प्रतिनिधी आहेत ते आता आम्ही एक ते दोन तीन दिवसामध्ये त्यांची निवड करून कोण कोण त्या ठिकाणी जाणार आहे. या आज आज आमच्या मिटिंगचा हाच उद्देश होता. येणाऱ्या काळामध्ये आदिवासी भिल्ल समाजाला गृहीत धरावं, कारण आमचं जे मतदान आहे हे येणाऱ्या विधानसभेमध्ये निर्णायक ठरणार आहे, हे प्रत्येक पक्षाने ध्यानात घ्यावं एवढीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
के विश्रामगृह येथे आदिवासी भिल्ल समाजाची एक वैचारिक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये विविध संघटनेचे जे अध्यक्ष होते त्या अध्यक्षाचा विचारविनिमय होऊन त्यामध्ये असं ठरलं की प्रत्येक तालुक्यात चार समन्वयक ठेवून पूर्ण महाराष्ट्रातील एक संघटन तयार करून आणि त्या संघटनेचा कुठलाही अध्यक्ष नसून ते चार सचिव हेच त्या त्या जिल्ह्याचे अध्यक्ष असणार अशी घोषणा करून विविध विषय विषयासाठी ते मुंबईला जाणारच आहे. त्याबद्दल खरं खऱ्या अर्थाने त्यांचं अभिनंदन. परंतु चर्चा अंती असे पण विषय निघाले की आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने न्याय भेटला का? तर त्यामध्ये आपण बघतो अकोला भागात असेल किंवा शिर्डी भागात असेल किंवा अनेक ठिकाणी जे आदिवासी समाज आहे ते पाटाच्या कडेला असेल, चारीच्या कडेला असेल, कॉर्पोरेशन जमिनीवर असेल व शासकीय जमिनीवर असेल, अशा ठिकाणी आदिवासी समाज राहतो आणि तो एक शेतीचं विभाजन म्हणून शेतीमध्ये काम करणारा म्हणून समाज हा ओळखला जातो. आणि अशा समाजामध्ये जे मुलं आहेत ते शिक्षणापासूनही वंचित राहतात, कारण तिथंच शेती, तिथंच राहणं, त्याच्यामुळे शाळा आहे त्यांच्या त्यांच्या अद्यापतात राहत नाही. तर त्यामुळे एकूण दोन हजार एक, दोन हजार सहा, दोन हजार अकरा व आता दोन हजार सोळा साली जो शासनाने निर्णय काढला, कारण हा समाज शिक्षणापासून वंचित आहे आणि जो समाज जिथं अनेक वर्षापासून तिथं राहतो ती सुद्धा जागा त्याच्या अधिकाराची नाही, त्याच्या सातबाऱ्याची नाही. तर शासनाला एक विनंती राहील की आदिवासी समाज आणि आदिवासी समाज हा पहिला मालक हा या देशाचा आहे आणि हेच जर समाज या जागेपासून या जमिनीपासून जर वंचित राहत असेल तर हे सरकार, या सरकारचा मी जाहीर निषेध करतो आणि पहिली त्यांना विनंती करतो की शासनाने जे दोन हजार अकरा पूर्वी जे लोक राहत आहे ज्या लोकांकडे रेशन कार्ड, मतदान कार्ड व इतर काही प्रूफ आहे अशा लोकांना आहे तिथं सातबारा देऊन टाका. हा जर शासनाचा सरळ जी आर असेल तर त्या शासनाने या गोष्टीचा विचार करावा, कारण सगळ्या बहुजन समाजापैकी भिल्ल समाज हा आजही प्रत्येक गोष्टीपासून वंचित आहे. आणि या समाजाला विनंती करतो की आपले मुलंही आता शिकले पाहिजे, कारण या मीटिंगमध्ये अजून एक विषय निघाला की औरंगाबाद साईडला जे आपले मित्र आहे त्यांनी एक वसतिगृह खास समाजासाठी काढण्यासाठी परवानगी मिळवलेली आहे व थोड्या दिवसात ते चालू होणार आहे. अगदी अभिनंदन त्या व्यक्तीचं. तर असेच प्रत्येक गावात, शहरात, तालुक्यामध्ये ही गोष्ट झाली पाहिजे की आपल्या समाजासाठी एक एक लीडर आपण कोणाच्या भरोश्यावर न राहता, कारण प्रत्येक समाज समाजाचं बघत आहे, म्हणून आपणही आपल्या समाजाचं बघितलं तर तो काही स्वार्थ होत नाही. आपला समाज या परिपक्व केला पाहिजे, तो आर्थिकदृष्ट्या केला पाहिजे, सामाजिक, शैक्षणिक व राजकीय दृष्ट्याही या समाजाने हस्तक्षेप केला पाहिजे आणि राष्ट्रीय राजकीय दृष्ट्या सुद्धा या समाजाने उतरलं पाहिजे, जेणेकरून आपले प्रश्न हे योग्य ठिकाणी योग्य माणसापाशी आणि योग्य मार्गाने पार पडला जाईल. त्याच्यामुळे मी आजची जी मीटिंग झालेली आहे, योगायोगाने आता आमचे सगळे मित्र असल्यामुळे मलाही या मीटिंगमध्ये बोलावलेलं आहे. व मीटिंगचा सारांश अगदी एकदम चांगला आहे की समाजाने एक चांगल्या प्रकारे मार्ग मार्ग अवलंबावा व जे जे गटतट आहे ते गटतट अगदी एका मुठीने, एका ताकदीने, एका उद्देशाने एकत्र होऊन हे भविष्यात आपल्या समाजाला पुढे नेण्याची ताकद. कारण आपण बघितलं खासदारकीच्या वेळेस एका पडलेल्या खासदारकीने सहज म्हटलं की मी अमुक अमुक समाजामुळे पडलो, हे खरं आहे, कारण ते एक निर्णायक समाज आहे. या तालुक्यात आपण जर बघितलं तर अकोला साईट ऐंशी टक्के समाज हा आदिवासी समाज आहे, भिल्ल समाज आहे. हे फक्त ट्रेलर होता, परंतु भविष्यात आमदारकीच्या वेळेस यो पिक्चर यांना दाखवल्याशिवाय हा समाज राहणार नाही. म्हणून समाजाचा तुम्हाला शंभर टक्के तो पक्ष कोणताही असो, पक्ष व्यतिरिक्त राजकारणाच्या व्यतिरिक्त मी एक तुम्हाला सांगतो की या समाजाला तुम्हाला विचारात घ्यावा लागेल, अन्यथा खरा मालक हा या देशाचा आदिवासी समाजच आहे, हे मात्र सरकारने व विरोधकांनी पण लक्षात घेतलं पाहिजे, ही मी त्यांना विनंती करतो.
शंकर परशुराम बर्डे. आज शिर्डी शासकीय विश्रामगृहामध्ये महाराष्ट्रभरातून कार्यकर्ते आले, त्यांनी या बैठकीत सहभाग घेतला आणि शासनाने ज्या आदिवाशांना ज्या त्यांच्या सोयी सुविधा अजून त्यांच्या पदरात काय पडणार ते सगळ्यापासून वंचित ठेवलं. गायरान जमिनीचा विषय मांडला, फारिस्ट जमिनीचा विषय मांडला, पण शिर्डीमध्ये काही बेघर लोक आहे, काही ठिकाणी बरेच ठिकाणी बेघर लोक आहे. शासनाने दुर्लक्ष केलं आदिवाशांवर, तर ह्यो दुर्लक्षपणा सोडून द्यावा आणि चांगलं लक्ष घालण्यात यावा आदिवाशांवर.
आज शिर्डी येथे शासकीय विश्रामगृह येथे आदिवासी समाजाची ही बैठक आयोजित झाली. त्या त्यासाठी सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. सर्वांचे एकलव्य प्रतिष्ठान शिर्डी शहर व महाराष्ट्र यांच्या वतीने हार्दिक आभार.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.